Nashik येथील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त संस्थेचे संचालक विष्णुपंत नांगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्राचार्य डॉक्टर संजय सानप, उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे, कनिष्ठ महाविद्यालय उपप्राचार्य कैलास किटे, कार्यालय अधीक्षक राजेंद्र तिवडे, विवेक गामणे यांच्यासह विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीच्या निमित्ताने प्राचार्य डॉक्टर संजय सानप व उपप्राचार्य प्राध्यापक दिलीप कुटे यांनी आपल्या मनोगतातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची माहिती सांगितली व महापुरुषांची विचारांची सर्वांनी जोपासना करावी असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर शरद काकड यांनी केले, तर आभार वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वप्नील भाबड, किरण साबळे, रोशन बोडके, राजेंद्र आव्हाड यांच्यासह प्राध्यापक व कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.